Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
कुंभार समाज विकास प्रतिष्ठानतर्फे विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात पार. विद्यार्थ्यांनी समाज, संस्कार आणि पालकांचे ऋण लक्षात ठेवावे, माजी नगरसेविका रश्मी पहुडकर यांचे मार्गदर्शन. Mumbai/कुंभार समाज विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विक्रोळी पूर्व येथील शिवसेना शाखा टागोर नगर येथे उत्साहात पार पडला. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास मुंबई महापालिकेच्या माजी नगरसेविका सौ रश्मी पहुडकर, माननीय महेश सायकर, कुंभार समाज मुंबईचे अध्यक्ष विष्णू मळेवाडकर, डॉक्टर सुरेश काळे, सुरेश तुळसकर आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि समाजातील ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, ट्रॉफी आणि शुभेच्छा देण्यात आल्या. माजी नगरसेविका रश्मी पोहोडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, तुम्ही कितीही मोठे झालात, कितीही उंची गाठलीत, तरी आपल्या आई-वडिलांना, आपल्या समाजाला आणि मूळ संस्कारांना कधीही विसरू नका. समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देणे हेच खरे यश आहे. कार्यक्रमाचे संचालन प्रतिष्ठानचे कार्याध्यक्षांनी तर आभार प्रदर्शन सचिवांनी केले. समाजातील पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाद्वारे समाजातील एकता, शिक्षणाचे महत्त्व आणि नवीन पिढीला समाजसेवेची प्रेरणा देण्याचा सुंदर संदेश देण्यात आला.
सर्वात प्रथम मी तुम्हाला माझी ओळख करून देते. मी आणि मिलिंद साळवी एकत्र लहानपणी राहून बालपणाचे आम्ही एकमेकांशी बालपणी एकत्र राहिलेलो, खेळलेलो, एकत्र लहानाचे मोठे झालो. मी मी कुंभार समाजाची नाही, पण मी माझा नवरा केला तो कुंभार समाजाचा. पण मला अभिमान आहे की जिथे जिथे मला आडनाव जेव्हा कुंभार समजतं त्यांना मी स्वतःहून ओळख करून सांगते की माझं पण मी पण कुंभार समाजाची आहे, याचा मला अभिमान आहे. आणि आज मी खरोखर समाजाच्या बाबतीत भरपूर ठिकाणी बघते. आज माझ्या लग्नाला पंचेचाळीस वर्ष झाली, तर मी आज पंचेचाळीस वर्षाच्या प्रवासामध्ये आपल्या समाजाच्या सर्व बांधवांचा म्हणजे समोरून बघते की खरोखर आपला एक वसा असा आहे की आपल्याला समाजाची सेवा करण्याचं करण्याची आवड खूप आहे. आणि प्रत्येक समाज बांधवांनी, मी पण या मताची आहे की आपण जेव्हा जन्माला येतो तर मी प्रत्येक आमच्या शाखेत येणाऱ्या महिलेला महिलेला पण हेच सांगत असते की सून मूल आणि परिवार हा प्रत्येक स्त्रीला आहे, आम्हालाही आहे, तुम्हालाही आहे, पण त्याच्यातूनच थोडासा वेळ काढून आपण समाजाचे कुठेतरी काहीतरी बांधील आहोत, याच्या याच्यातून काहीतरी जेवढी सेवा होईल तेवढी आपण करायची आहे. त्या पद्धतीने मी पण आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं चाळीस वर्ष काम करते आणि विनोद भाऊंनी आणि साळवी साहेबांनी वगैरे यांनी मला फार जवळून बघितलेलं आहे. मी शिवसेनेची रणरागिणी म्हणून विक्रोळीमध्ये नामांकित आहे. कुठेही तुम्ही विचारलं रश्मी पौडकर तर कोण असं म्हणणार नाही की आम्ही त्यांना ओळखत नाही. ही माझी समाजात माझी मी बांधिलकी समजते की आज साळे साळेकर साहेबांनी सांगितलं की आपण काहीतरी समाजासाठी केलेलं आहे. मी पण याच मताची आहे. माणसाने जन्माला येऊन आपण किती जगलो याला महत्व नाही, आपण कसं जगलो याला महत्व आहे. म्हणून आयुष्यात येऊन काही ना काहीतरी पुण्यकर्म आपण प्रत्येकाने केलंच पाहिजे. आपल्याला कोविडच्या काळाने भरपूर काही शिकवलं. जे काय आहे पैसा वगैरे सगळं इथेच राहतं, गाठीशी असतं ते आपले पुण्य, आणि ते पुण्य आपल्याला कामी येतं. ते कुठे ना कुठे कुठच्या ना कुठच्या रूपाने उभं राहून आपल्याला मदत होते. म्हणून मी सगळ्या भगिनींना आणि बंधूंना हीच विनंती करेन, आयुष्यात येऊन काहीतरी आपण समाजासाठी करावं या हे आपण नक्कीच ठरवलं पाहिजे. आज गुणगौरव कार्यक्रम आज जो आयोजित केला आहे, मी विद्यार्थी मित्रांना एकच विनंती करून सांगेन की कितीही मोठे झालात, कितीही पुढे गेलात तरी आपले पहिले खरे मित्र हे आपले आई वडील असतात. आणि त्या आई वडिलांचा सल्ला, कारण मुलं मोठी झाली की मुलांना पंख फुटतात, कंठ फुटतो, आई वडिलांना बोलायला लागतात. मग आई वडील काय जर कोणता सल्ला बोलले इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको असं जर बोलले की ते रागवतात. पण असं करायचं नाही बाळांनो, कारण आज जे काय आई वडील आपल्याला जे सांगतात ते आपल्या हिताचं, अनुभवाचं आणि सर्वात मोठं मार्गदर्शन हे आपल्या आई वडिलांचंच असतं. मुलगी असो वा मुलगा असो, प्रत्येक वेळेला कोणतीही गोष्ट करताना आपले आई वडील, आपले शिक्षक यांचं पहिल्यांदा मार्गदर्शन घ्या आणि पुढे जा. तुम्ही आयुष्यात कधीच मागे फिरणार नाही. आणि तुमच्याकडनं सुद्धा चांगल्या चांगल्या सेवा घडो, समाजाची सेवा घडो. कारण आता आपण अनेक ठिकाणी बघतो खूप भ्रष्टाचार चालतो, अनेक ठिकाणी सगळ्या गोष्टी बघतो, पण त्याच्यातून सुद्धा आपण समाजाला जेवढं देता येईल तेवढं करायचं आहे, जेवढं चांगलं ते करायचं आहे, वाईट हे सोडून द्यायचं आहे. आणि माझ्याकडून आपल्या समाजासाठी जिथे जिथे कधी कधी वेळ येईल किंवा मला तुम्ही आवाज द्याल, मी रश्मी पौडकर तुमच्यासाठी कधीही आवाज दिल्यानंतर.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद.